तो. सिद्धू दादा नमस्कार, सीमाताई म्हणताय. रामकृष्ण हरी सिद्धू. भालेराव दादा आलेले आहेत आपले. नमस्कार भालेराव दादा. मध्ये पाणी भरायचं होतं म्हणून मित्राला बोलावलं होतं. हो सिद्धू. डिझेल घेण्यासाठी गेलो होतो. हो का भालेराव दादा? ट्रॅक्टर म्हणल्यावर तेल हे आहे ना हो दादा, रात्री रात्री कधी पण जावं लागतं. काकू, मी देवाची खूप आभारी आहे. का बरं ग बाळ? का बर श्रावणी? भालेराव काका नमस्ते. सिद्धू, भालेराव दादांची माझ्या व्हिडिओला कमेंट आहे, त्यांना पण जॉईन करा. खूप चांगले आपले भालेराव दादा पण. त्यांची कमेंट आहे बघा माझ्या शॉर्ट व्हिडिओला. दोघांनी पण सब करा, श्रावणी आणि सिद्धू. भालेराव काका, दीपक काका उर्फ भालेराव काका बरोबर नाही रे. दीपक काका नाही आले आज. कुठे गेले कोण दीपक दादा? पण एवढं दुपारी बोलले होते का त्यांचे मित्र हॉस्पिटलमध्ये, त्यामुळे नसन आले दादा. मी आता लाईव्ह थांबवणारच होते सिद्धू, बरं झालं बंद नाही केली लाईव्ह, नाही तर तू. कोणता गुलाबजामचा नाही बघितला ना काकू? हा, मी तोच बोलते तुला, तोच तोच. अच्छा, सॉरी ना, ठीक आहे. मी पण आता सॉरी पाडा चालू करते. मला अजिबात बोलायचं नाही, तू सॉरी बोलते. हो का? पवारांची बहीण आहे, पवारांची मुलगी आहे. वैशू दिदी माझी बहीण आहे. काका नाही म्हणायचं, मामा म्हणायचं एक आहे तो. हो रे बाबा, खरंच मी पण म्हणजे मला पण ते वाटलं होतं बरं का भालेराव दादा, पण मला वाटलं की तुम्हाला आवडतं नाही आवडतं, मी म्हणणार होते म्हणून ताईनी मला लगे एवढं वयस्कर करून टाकलं, मामा म्हणायला लावताय. मी पण तेच म्हणणार होते की ना मी पण पवारांचीच मुलगी आहे. भाऊ आहे सिद्धू, मामा बोल. वैशू पापड कुरड्या छान बनवल्या. Thank you so much सीमाताई, धन्यवाद. नमस्ते सीमा काकू. पंकज दादा कुठे आहे काय माहिती, कुठे गेला पंकज दादा? म्हटलं 10 मिनिटात येतो, 15-20 मिनिटं झाले, अजून काही ना. सॉरीचा पाडा चालू करणार आहे सिद्धू दादाची. दादा बोलतात ना, हा त्यांनी चालू केला सॉरीचा पाडा आता.
आता काही टेन्शन नाही. डिझेल आता सकाळी जाणार दोघं ट्रॅक्टरमध्ये, एक जण दमला टाकला. तुमचे लाईव्ह संपले का मग एक ट्रॅक्टर चालू करणार, एक ड्रायव्हर आहे. गेलो होतो. हो का दादा, काळजी घेत जा रात्री वगैरे. भालेराव दादा नमस्कार बाळा, सीमाताई म्हणताय. भालेराव दादा, भैयाचं नाव काय ठेवलेलं आहे हो? बाळाचं नाव काय आहे? वैशू ताई नमस्कार. नमस्कार माने दादा, डोकं आपटून नमस्कार. कसे हात, झालं का जेवण? भालेराव काकाचे नाव काय म्हटले होते तुम्ही? भालेराव काकांचे नाव भालेरावच आहे ना बाळा? दीपक दादा ते वेगळे, दीपक पवार आहेत ना ते दादा वेगळे आहेत. भालेराव भाऊ नमस्कार, सीमाताई नमस्कार, माने दादा नमस्कार. आरती वहिनी म्हणताय, कारण मला तुमच्यासारखी काकू मिळाली आपल्या लाईव्हवरती, भाऊ आणि काका आणि रोहिणी माऊ सारखी माऊ मिळाली ती मी. हो का, खूप छान श्रावणी, आम्हाला पण तुझ्यासारखी इतकी चांगली मला पण मुलगी मिळाली. खूप छान श्रावणी. वहिनी तुम्ही काय बनवली भाजी? जय शिवराय माने दादा. आरती वहिनी नमस्कार. मी पण देवाचा आभारी आहे, कारण तुमच्यासारखी श्रावणीसारखी बहीण, स्वाती मावशीसारखी मावशी आणि रोहिणी मामीसारखी मामी भेटली मला. हो सिद्धू, खूप छान. सीमाताई, मी आज जेवण बनवले पुरी, मसाले भात, पनीरची भाजी आणि श्रीखंड. वैशू दिदी, तुमच्या बरोबरच्या भाषा आहेत माझ्यापेक्षा मोठी आहेत ती मुलींचा एक भाषा मोठी.